1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सोलापुरात इंग्रजी पाठांच्या विरोधात गांधीगिरी पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं.
3 महिन्यांपूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं खळखट्याक आंदोलन करत मराठी पाट्या बनवा असं व्यापाऱ्यांना आवाहन करण्यात आलं होतं. तरीही सोलापुरातील काही व्यापाऱ्यांनी अद्याप मराठीत पाट्या न बनवल्यानं गांधीगिरी पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं. आंदोलनानंतर देखील व्यापाऱ्यांनी मराठीत पाट्या न बनवल्यास निवडणुकीनंतर खळखट्याक आंदोलन करण्याचा इशारा मनसेच्या वतीनं देण्यात आला. व्यापाऱ्यांनी देखील या आंदोलनाला प्रतिसाद देत लवकरच पाट्या बनवण्याचं आश्वासन दिलं. या प्रसंगी मनसेचे जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिषेक रंपुरे, शहर अध्यक्ष बाळासाहेब सरवदे, राहुल अक्कलवाडे, वैभव रंपुरे, यश महिंद्रकर, हनुमंतू घंटे आणि मनसैनिक उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन त्याचा औचित्य साधून आम्ही यांना प्रथमतः आज गांधीगिरी करून त्यांचा मान सन्मान करून त्यांना एक आठवण करून दिली की बाबा रे, या राज्यात राहता, या महाराष्ट्राची माती आहे, या मातीतून आपण भविष्यामध्ये आपला आपला प्रपंच चालवता, म्हणून आपण या महाराष्ट्राच्या भाषेचा सन्मान केला पाहिजे.
मराठी पाट्यासाठी गेले 6 महिने झालं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आंदोलन करत आहे. तोडफोड झाली, त्याच्यानंतर नवी पेठ व्यापारी असोसिएशनला पत्र देण्यात आलं. त्यांचं पत्र प्रेसवाल्यांनीसुद्धा हे केलं की बाबा व्यापारी आणि मनसेमध्ये समेट घडून आणला की तुम्ही आंदोलन थांबावं आणि याने मराठी पाट्या पूर्ण करायला तयार आहेत. पण त्यानंतरसुद्धा आता गेले 2-3 महिने झाले, 1-2 दुकानं असे आहेत की ते अजूनसुद्धा मराठी पाट्या केलेल्या नाही आहेत. मग आज महाराष्ट्र दिन पवित्र दिन समजून आम्ही आज गांधीगिरी करण्यानुसार इथं आलो आणि त्यांना फेटाने हार घालून शुभेच्छा दिल्या महाराष्ट्र दिनाच्या आणि ताबडतोब मराठी पाट्या करून घेण्यासाठी त्यांना विनंती केलेली आहे. पण आता ह्या विनंतीसुद्धा जर नाही झाली, ही आचारसंहिता संपल्यानंतरनं आणि निवडणुका संपल्यानंतरनं मनसे स्टाईल त्याला उत्तर दिलं जाईल, एवढी मी ग्वाही देतो.
आज सगळे एवढे आमचा मान ठेवून आम्हाला जे त्यांनी सांगितलं मराठी बोर्ड लावायचा, त्या आम्हाला खूप आनंद आहे आणि मनापासून आम्ही ते कार्य करू. त्याच्याबद्दल काय.